नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. सतरा जुलै वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे सर्वात मोठी देवशयनी आषाढी एकादशी. ही एकादशी भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. काही ठिकाणी ही तिथी पद्मनाभा एकादशी म्हणून ओळखली जाते. एकादशी जी आहे या दिवशी मुख्यतः विठ्ठलची पूजाही केली जाते. पांडुरंगाच्या ठाई विष्णू शिव या दोन्ही देवतांचे एक असल्याने या दिवशी दोन्ही देवाचे भक्त उपवास करत असतात. अनेक ठिकाणी या दिवशी दिंड्या निघत असतात व त्यात लहान थोर मुलगे मुलगी व्यक्ती स्त्रिया पुरुष सहभागी होत असतात. आषाढ महिन्यात सुरू झालेल्या देवतांची रात्र कार्तिकी महिन्यातील एकादशीला समाप्ती होत असते. कार्तिक महिन्यात देवकार्य सुरू होते. कार्तिक महिन्यात देवकार्य सुरू होत असल्याने या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असं सुद्धा संबोधलं जातं. आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरुवात होते. भारतीय परंपरेतील देवशयनी एकादशीचे महत्त्व भरपूर आहे. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील अकरावी तिथी एकादशी या नावाने ओळखली जाते. विष्णूला अत्यंत प्रिय असणारी अशी तिथी प्रसिद्ध. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी, वर्षातून चोवीस एकादशी येत असतात. उपवास व जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनात घालवणे हा या दिवसाचा विशेष आहे. वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा झाली की सर्वांनाच आषाढी एकादशीचे वेध लागतात. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशी महाएकादशी किंवा शयनी एकादशी असं सुद्धा संबोधलं जातं. या दिवशी विष्णू शयन करत असतात म्हणून शयनी असे नाव पडलेले आहे. म्हणून या अतिशय शुभ दिवशी आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये अशी एक वस्तू आपल्याला टाकायची आहे ज्यामुळे श्रीहरी विष्णू प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये धन, ऐश्वर, संपत्ती यामध्ये बरकत होत असते. घरामध्ये माता लक्ष्मी कायम टिकून राहते व घरामध्ये धन, ऐश्वर यामध्ये बरकत होऊन घरामध्ये धनधान्याला कधीच कमतरता भासत नाही. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ दिवस म्हटला गेलेला आहे. तर पहा, हे जे व्रत स्त्रिया धरत असेल चातुर्मासामध्ये यामध्ये नेहमी बरकत होत असते, म्हणून चातुर्मासातील व्रतही केले जाते. आणि याचे उद्यापन करत असताना चातुर्मास संपल्यानंतर एक दिवस एखाद्या सुवासिनीला बोलवावे आणि त्याची ओटी भरावी आणि तिला एक सुवासिनी म्हणून कुणाचा स्वयंपाक म्हणून जेवू घालावे आणि साडी नाहीतर पीस तुम्ही ओटी अशी भरावी. तर पहा, वर्षभरातील चोवीस एकादशीमध्ये या एकादशीचं एक विशेष महत्त्व आहे. या दिवशीच्या व्रतात सर्व देवताचे तेज एकटवलेले असतात. म्हणजेच की या दिवशी श्रीहरी विष्णू, ब्रह्मा, त्याचबरोबर शिव असतील, तर हे सर्व जे त्रिदेव आहेत तर यांचा जो सहवास आहे त्याचप्रमाणे पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असतात. म्हणून या दिवसाचं अत्यंत महत्त्व वास्तुशास्त्रात सांगितलेलं आहे. या दिवशीच्या व्रतात सर्व देवताचे एकवटलेले असतात. एकावर एक अकरा म्हणजे एकादशी यांचा अर्थ एकत्र सोडू नये. या दिवशी लंघन केले पाहिजेत. उपवास करणे याचा उद्देश आहे लक्ष तिकडे न जाता भगवंताकडे राहावे. एकादशीच्या दिवशी तहान भूक हरपून जावे एवढे ईशचिंतन करावे असे शास्त्र सांगते. आषाढी एकादशीचं चातुर्मास समारंभ होत आहे. या दिवसापासून भाविक स्त्री पुरुष अनेक नेम करतात, म्हणून या दिवसाला अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. असं म्हटलं जातं की वैकुंठ भुवनाच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आले अशी मान्यता असल्याने पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेखसुद्धा केला जातो. म्हणून या एकादशीला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. जो कोणी एकादशीचा उपवास करत असतो त्यांच्या घरामध्ये सुखसमृद्धी, घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. घरामध्ये धन ऐश्वर यामध्ये नेहमी बरकत व्हायला लागते. आणि मुलाची नोकरी लागलेली नसेल, भरपूर वास्तुदोष तयार झालेला असेल, घरामध्ये आपल्याला मन लागत नसेल किंवा घरामध्ये अनेक समस्या आहे, जसे की पती पत्नीमध्ये वाद आहे, आजारी व्यक्ती आहेत, त्यांचे पाठोपाठ दुसरी व्यक्ती आजारी पडायला लागतात, ह्या सगळ्या समस्या असतात. ह्या समस्या दूर होण्यासाठी आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. चला तर जाणून घेऊया दिवा कुठे लावायचा आहे. तर पहा, आपल्याला चातुर्मास किंवा आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूची पूजा म्हणजेच बाळकृष्णाची पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे श्री विष्णूची सत्यनारायण देवाची जर मूर्ती असेल, फोटो असेल तर आपल्या देवघरात मांडायचा आहे किंवा विकत घेऊन यायचा आहे. आणि त्यानंतर पहा, तुमच्याकडे बाळकृष्ण असतील तर तुम्हाला एका तांब्यामध्ये घ्यायचा आहे आणि त्यांचे पंचामृत टाकून जल अर्पण करून आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे तुपाचा आणि त्यानंतर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर पहा, कोणतीही पूजा करत असताना सर्वात प्रथम आपल्या दिवा प्रज्वलित करायचा आहे तुपाचा आणि त्यानंतर देवाची पूजा अभिषेक करायचे आहे. आणि त्यानंतर पहा, आपल्याला देवाची मूर्ती जे अभिषेक केलेला आहे त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपल्याला शिरा रोज ठेवायचा आहे, कारण हा जो चातुर्मास आहे अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी घरातील स्त्री आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी, धन ऐश्वर याची प्राप्ती होण्याकरिता या दिवशी व्रतसुद्धा केले जाते. हा महिना जो आहे या दिवशी जे मांसाहारी पदार्थ आहे किंवा वांग्याची जी भाजी आहे, कांदा लसूण जो आहे ह्या भाज्या वर्ज्य केल्या जातात. म्हणून या भाज्याचं सेवन या दिवसामध्ये जितके कमी होईल तितके नक्की कमी करावे, शक्यतो पूर्ण वर्ज्यच करावे.
तर पहा, हा जो दिवस आहे चातुर्मास अत्यंत शुभ मानला जातो. चातुर्मासात जी आलेली आषाढी एकादशी आहे याला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेले आहे. सर्वात मोठी ही एकादशी आहे, म्हणून आपल्याला या दिवशी असा एक दिवा लावायचा आहे. तर पहा, दिवा कुठे लावायचा आहे? तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला पूजा विधी करून घ्यायची आहे व त्यानंतर श्रीहरी विष्णू यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. खिरीचा ठेवू शकता किंवा तुम्ही एखादा शिरा बनवू शकता. त्यामध्ये तुळशीचं पान जे आहे ते आवर्जून टाकावं. सकाळी उठल्यानंतर तुळशी माताची पूजा ही करायची आहे आणि त्यानंतर तुळशीला जल अर्पण करता वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सूर्यदेवाला अर्घसुद्धा द्यायचा आहे. तर पहा, या दिवशी सूर्याची पूजासुद्धा केली जाते. आषाढीच्या एकादशीपासून तुम्ही सुरुवात नक्की करावी, कारण सूर्यदेवाची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये कोणतेही अडथळे येत नाही. पहा, आपल्याला दिवा लावायचा आहे, त्यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर श्रीहरी विष्णू यांना जे हळद प्रिय आहे त्या हळदीच्या साहाय्याने आपल्याला यावर स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावर अक्षदा फुले टाकायचे आहेत. जे गाईचं तूप आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा जो दिवा आहे या दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि ते दिवा लावलेला आहे त्या दिव्यामध्ये हळद आपल्याला टाकायची आहे. आणि हा जो दिवा आहे हा आपल्याला श्रीकृष्ण बाळ आहेत किंवा श्री सत्यनारायण देव आहेत किंवा श्री हरी विष्णू आहेत त्यांच्या पुढे हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम याचं तीन वेळा पठण करायचं आहे आणि श्री विष्णुदेवाय नमः याचा मंत्रजप एक वेळा करायचा आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी देवे नमः याचा एक जप माळ करायचा आहे. तर पहा, ही जी आषाढी एकादशी आहे ही सर्वात मोठी आषाढी एकादशी म्हणून ओळखली जाते. जर या दिवशी हा जर उपाय केला तर घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. रोज चातुर्मासामध्ये हा उपाय नक्की करून पहा, कारण हा जो दिवस आहे हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला भगवान विष्णू चार महिन्यासाठी योगनिद्रे जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबवतात. म्हणून तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील आणि घरामध्ये धन ऐश्वर्य यामध्ये बरकत व्हायला लागेल. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये वास करेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.